आता आपण पाहत आहोत की कंट्रोलमध्ये एक धान्याची पॉकेट येत आहे, पाच पाच वस्तू त्यामध्ये येत आहेत. हे मै- लोकांना दाखवत आहेत की आम्ही तुमच्यासाठी किती काहीतरी करीत आहोत. मात्र तो एक पॉकेट तुम्हाला महिनाभर पुरणार आहे का? आता हल्ली साड्या पण वाटायला येत आहेत. एकच साडी नेसून लोक जीवन व्यतीत करणार आहेत का? आमच्या महिला भगिनी एका साडीवर खुश होणार आहेत का? माननीय मोदी साहेबांनी हे स्वतः आकलन करायला पाहिजे की ते एका साडीवर लोकांना खुश करू पाहत आहे. मैत्रिणींनो, जर साड्या द्यायच्या आहे तर पैठण्या द्या ना लोकांना वाटायला, पैठणी द्या महिलांना. आमच्या महिलांचा दर्जा खराब कशाला करता? आम्ही काय अशा तशा साड्या नेसणारे आहोत काय? बाबासाहेबांनी आम्हाला एकोणीसशे छप्पन नंतर आमचा सामाजिक दर्जा, राजकीय दर्जा वाढवलेला आहे, आमचं राहणीमान उंचावलेलं आहे. मग तुम्ही आम्हाला काय एक साडी देऊन खुश करू पाहता? तर नाही. बघा, वेळ आहे आता लोकसभे इलेक्शनची, विधानसभेची. ह्या ह्या निवडणुकांमध्ये तुम्हाला त्यांना खो करायचं आहे. काय करायचं आहे? आणि आपल्या मताचा अधिकार हा योग्य ठिकाणी ठेवून तुम्हा आम्हा सर्वांचं जे स्वप्न आहे बाळासाहेबांना मुख्यमंत्री बनवण्याचं, ते पूर्ण करायचं आहे. बंधूंनो, ते दिवस जवळ आलेले आहेत. या संघर्षाचे साक्षीदार व्हा. निवड साक्षीदार नाही तर ते कार्य करत असताना ते पूर्ततेपर्यंत जाईल याच्यासाठी संघर्ष करा, मेहनत करा. निवड बोलून होणार नाही आहे तर आपल्याला रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करावी लागणार आहे. ज्याप्रमाणे बाळासाहेब आंबेडकर हे स्वतःच्या पायाला भिंगरी बांधून रात्रंदिवस फिरत असतात. तुम्ही पाहत आहात बाळासाहेबांचं आज इथे तर उद्या तिथे असा रोज सभा असतात, तरी पण ते थकलेले नाहीत. आज ते आपले प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांनी बाबासाहेबांनी आणलेला रथ आज बाबासाहेबांनी जो रथ इथपर्यंत आणलेला आहे तो रथ बाळासाहेब इत-, पुढे नेत आहेत. आणि कमीत कमी तुम्ही आम्ही त्या रथाचे चाक जरी झालो तर आपल्या जीवनाचं सार्थक झालं, हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. आज वेळ आहे संघर्ष करण्याची, मेहनत करण्याची. त्या मेहनतीला नक्कीच फळ येईल आणि वंचित बहुजन आघाडीचा नक्कीच विजय होईल. तुम्हा आम्हा सगळ्यांचे म्हण-, स्वप्न पूर्णच होणार आहेत, मी अशी आशा व्यक्त करते आणि इथेच आपल्या शब्दांना थांबवते. वंचित बहुजन आघाडीचा.